नमस्कार, मी अजय कांबळे, मुख्य संपादक, रिपब्लिकन नेशन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज भारत राज्यातील महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यातील एक ऐतिहासिक शहर ज्याचं नाव आहे कल्याण आणि त्या कल्याण पूर्वमध्ये विकासाच्या दाव्यांची पोलखोल करणारी ही वस्तुस्थिती आज आपल्यासमोर आलेली आहे. आज कल्याण पूर्वमधील काही ठिकाणी रिपब्लिकन नेशन न्यूज यांनी भेट दिली असता तेथील दुरावस्था किती भयानक आहे ते पाहायला मिळालेलं आहे. कुठे सुरक्षा भिंत नसणारे मोठी मोठी गटारे आहेत, रस्त्यावरती बरेचसे खड्डे पडलेले आहेत आणि त्याशिवाय अक्षरशः असं म्हणावं लागेल की फुटपाथच हरवलेला आहे. तर आपण इथे चेतना स्कूलजवळ एक बसस्टॉप आहे तेथे पोचलेलो आहोत आणि येथे काही नागरिक बसलेले आहेत जे स्वतः कसे त्रस्त झालेले आहेत आणि या भ्रष्टाचारी कार्यप्रणालीला किती कंटाळलेले आहेत आणि त्याचा त्यांना किती त्रास होतो ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. तर आपण बोलूयात, ते हिंदी भाषिक आहेत तर आपण त्यांच्याशी हिंदीमधून संवाद साधणार आहोत. काका नमस्कार, आपका नाम जान सकता हूँ?
अशोक झा।
अशोक जी, अभी यहाँ पे आप बैठे हैं और आपके सामने ये इतना बड़ा गड्ढा है. अभी जब हम खड़े थे वहाँ पे एक टेम्पो जाते जाते हमारे ऊपर पानी उड़ा के चला गया. तो ये कल्याण पूर्व में कहते हैं कि काफ़ी विकास किया गया है और काफ़ी विकसनशील बना हुआ है ये कल्याण शहर, तो क्या आप इसके बारे में क्या कहना चाहेंगे?
आप इसके बारे में हम आपको ये बोलना चाहता हूँ, आप ये इस लाइन से चक्की नाका तक चले जाइए, रोज़ सवेरे मिट्टी जमा करता है, मिट्टी उठाता नहीं, फिर बारिश आता है, फिर वही मिट्टी रोड पर आता है। और सामने दिखा दीजिए ये कैसा हालात है। दो चार गाड़ी, दो स्कूटी रोज़ पलटी होता है इधर। शाम को 7 बजे आप चले जाइए, यहाँ से लेके पूरा भाजी वाला कैप्चर कर रखा है। आपको यहाँ से आधा किलोमीटर जाने में आपको 1 घंटा लगेगा। कोई पुलिस वाला नहीं, कोई ये कुछ नहीं, पूरा जाम रहता है यहाँ पर। आप आ जा नहीं सकते हो, इतना हालत ख़राब है। अब इसका विकास का काम का तो ये सामने देख रहे हो, चेतना स्कूल के सामने बस स्टॉप के आगे क्या विकास है आप तो देख ही रहे हो, तो हम आपको ज़्यादा क्या बोलूँ।
बिल्कुल, तो क्या मैं ये आपसे पूछ सकता हूँ कि ये जो भारत सरकार हो या फिर महाराष्ट्र सरकार हो, ये जो विकास के दावे करती है, क्या वो खोखले दावे हैं सिर्फ?
5 किलो अनाज देती है जनता, चिकन बिरयानी खा के वोट डालती है, और क्या करेगा विकास? वो कहाँ से देगा 5 किलो अनाज? वही वो उसका विकास का पैसा उधर 5 किलो अनाज में देता है और सब विकास। आप रोज़ रोज़ बोलेगा हम ये साफ़ किया वो साफ़ किया, जाके देखो ना यहाँ से लेके चेतना चक्की नाका तक मिट्टी किनारे किनारे पूरा जमा हुआ है।
पानी आता है, फिर वही मिट्टी रोड पर आता है, पानी बच जाएगा कहाँ पर? अब ये गड्ढा है, यहाँ पर 2-4 एक्सीडेंट रोज़ होता है। आप बैठे रहो, आप 10 मिनट बैठो, देखो दो चाकी वाहन जरूर गिरेगा इसमें। अब इससे ज़्यादा क्या बोलूँ, आपके नज़र के सामने है।
जी बिल्कुल। और एक काफ़ी परेशान करने वाली बात सामने आई है कि जब मैं यहाँ से गुज़र रहा था, अभी 100 फुट रोड से यहाँ तक मैं चलते आया हूँ, तो ये जो फुटपाथ है आधी जगह तो वो फुटपाथ चोरी हो गया ऐसा लग रहा है, क्योंकि फुटपाथ है ही नहीं, कहीं पे खुली गटर है। तो आप
नहीं, आप वो साइड में जाके फुटपाथ को रोड दिखाओ, कितना एक भी उसका ये मतलब बीट जो है ना सही सलामत नहीं है। और जो है वो भाजी वाला कैप्चर कर रखा है, उसका कोई माँ बाप नहीं है,
तो इस पर प्रशासन कुछ कार्रवाई नहीं लेता?
कुछ नहीं। आप प्रशासन करने जाएंगे, यहाँ पर जो चुन के गया है ना, वो 10 गुंडा लेके आएगा, मारेगा पीटेगा, कौन बोलेगा?
तर थोडक्यात या काकांचं असं म्हणणं आलं की प्रशासन हे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे आणि त्याशिवाय यांच्या बोलण्यातून हेही आपल्याला समजलं की ते पूर्णपणे गुंडशाहीचं राज्य चालू आहे. मग नक्कीच ह्या लोकशाही असलेल्या किंवा लोकशाही आणि सामान्य जनतेचं गरिबांचं सरकार असा दावा करणारे प्रशासन गुंडशाहीला घाबरतं आहे का, किंवा गुंडशाहीवरती त्यांचाच वरदहस्त आहे आणि त्यामुळे ह्या सामान्य जनतेला याचा त्रास सोसावा लागत आहे का? येथे आणखी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काका नमस्कार, आपलं नाव सांगाल का?
हा नमस्कार. हा, तुकाराम शिवशरण.
शिवशरण साहेब, आता इथे त्या काकांनी बरीचशी वस्तुस्थिती सांगितली की एकतर मुळातच प्रशासन लक्ष देत नाही आणि शिवाय काही गुंडशाही देखील येथे आहे, तर त्यामुळे
निश्चित निश्चित प्रशासनाचे टॅक्स वगैरे घेतात आमचा. अहो, इथली परिस्थिती अशी आहे ना, चक्की नाक्यापासून ते इथे हाजी मलंग रोड पुरा पुरा थोडासा जरी पाऊस आला तर जाम होतं. आता हे खड्डे जवळजवळ लहान मुलांचे जाण्याचे, बायकांचे वगैरे जाण्या येण्याचे प्रॉब्लेम असतात. दिवसाला दिवसाला जवळजवळ 5-7 ॲक्सिडेंट इथे होतात दिवसाला. हां, आता अशा परिस्थितीत आता हे इथले नगरसेवक पण येतील, आता काही दिवसांनी येतील बघा सगळेजण बाहेर.
म्हणजे आपल्याला थोडक्यात असं म्हणायचं आहे की निवडणुका आल्या की मग त्यांना जनतेची आठवण येते.
आले की सगळे येतील बाहेर. पण रोजचं हे रडगाणं आहे ते कोण बघायला येणार नाही आहे. हां, आता ह्या 2च दिवस पाऊस पडलेला आहे, बघितलं तर अशी परिस्थिती आहे. जरासा जरी पाऊस आला तर एवढी पाणी तुंबतं इथे, लहान मुलांचं यायचं जायचं वांदं होतं. आता इथे शाळा आहे, हां, आता शाळा चालू होईल, किती हालत होईल या मुलांची माहिती आहे, लहान मुलांची.
मग याच्यामध्ये साहेब आपल्या भारत राज्याचे पंतप्रधान म्हणतात सबका साथ सबका विकास.
त्यांना काय गरज पडले हो, त्यांना काय पडलं इथे मला सांगा ना. ते पडले दिल्लीला, इथे काय बघायला येतात ते? हां, मतं मागायच्या वेळेला येतील, हे घे घ्या तुम्हाला हे दिलं, तुम्हाला हे दिलं, तुम्हाला काय दिलं, हे बघा हे दिलं, हे बघा, हे बघा, हे दाखवा जरा हे.
नक्कीच ते आपण कॅप्चर केलेलं आहे. मग यामधून जर प्रशासनाला तुम्हाला काही संदेश द्यायचा असेल तर आपण काय प्रशासन?
काय द्यायचं प्रशासनाला? जरा एखादा जर टॅक्स, सर्वसामान्य माणसाचा एखादा जरी टॅक्स चुकला तर असे हात धुवून मागे लागतात, टॅक्स भरा, टॅक्स भरा. टॅक्स भरून काय करताय तुम्ही हे? हां, आमचेच घेऊन आम्हालाच तुम्ही हे करताय. करा ना, करा काय तरी जरा जनतेला जरा सोय द्या काहीतरी.
धन्यवाद काका, अतिशय निर्भीडपणे आपण आपलं मत व्यक्त केलं.
हां, बरोबर आहे ना. आता बघा ना, निवडणूक येते, येतील सगळे, मतं घेतील आणि निघून जातील.
मग यामध्ये आपण दोष नक्कीच त्यांना देतो आणि त्यामध्ये तथ्य देखील आहे.
प्रशासन चुकी आहे, प्रशासनाची चुकी आहे इथे. का लक्ष देत नाहीत मला सांगा ना.
KDMC के गाड़ी आएगा, पैसा वसूलेगा और चल देगा, फिर वैसा ही धंधा। वो खाली दिखाने के लिए गाड़ी आता है, वो दिखाने के लिए नहीं आता है, पैसा वसूलने के लिए आता है।
फक्त पैसा पाहिजे त्यांना.
तो क्या मैं ये कह सकता हूँ कि यहाँ पे भ्रष्टाचार भी काफ़ी जोरों शोरों से चलता है?
पूरा भ्रष्टाचार ही भ्रष्टाचार है यहाँ पर, कोई काम नहीं हो रहा है, खाली भ्रष्टाचार है बस। और वही ज़्यादा बोलोगे तो चार गुंडा लेके आएगा, आपको घर में घुस के मारेगा, आप नहीं बोल सकते हो। और यही है बस यहाँ पर, और कुछ नहीं है।
तर आपण पाहिलं की ते दडपशाही कशा पद्धतीने केली जाते. जर काही अगदी निर्भीडपणे बोलायचं झालं तर मग तिथे अक्षरशः गुंडशाही अंमलात आणली जाते. मग यामध्ये प्रशासन आणि येथील स्थानिक गुंड, त्याशिवाय जे स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेतात, ह्या सगळ्यांचं संगनमत आहे का? आणि या सगळ्याचा फटका या त्रासास्वरूपी सर्वसामान्य जनतेला आणि मध्यमवर्गाला बसतो आहे का? हा अतिशय गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता पाहूयात की आपण यावरती प्रशासन किती लवकर दखल घेतं आणि या नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी काय महत्त्वाचं पाऊल उचलतं ते. आपण पाहत होतात रिपब्लिकन नेशन न्यूज. मी अजय कांबळे आपल्या सर्वांचे परत एकदा धन्यवाद करतो.